रथसप्तमी हा सूर्यदेवाचा जन्मदिवस. धार्मिक मान्यतेनुसार माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी म्हणतात आणि या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. श्री सूर्यनारायण हे भगवान श्री विष्णूचे एक रूपच आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. म्हणून या दिवसाला रथसप्तमी असे म्हणतात. एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणतात. याचा अर्थ 7 घोड्यांचा रथ असा होतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात. हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. रथसप्तमीला सूर्यनारायणाचे 7 घोडे, अरुण सारथी आणि सूर्यनारायण यांचा रथ रांगोळी किंवा चंदनाच्या झाडावर तयार करून सूर्यनारायणाची पूजा केली जाते. अंगणात शेणाच्या गौऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका मातीच्या भांड्यात दूध तापवले जाते. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही तोपर्यंत आग ठेवली जाते. त्यानंतर उरलेले दूध सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते. तसेच उद्या तिथीप्रमाणे रथसप्तमी 25 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. विशेष म्हणजे याच दिवशी रविवार असल्याने आणि सूर्य जयंतीही असल्याने या दिवशी रथसप्तमी अधिक फलदायी मानली जात आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नानासाठी सकाळी 5:32 तर 7:12 हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. तर सूर्यदेवाची पूजा आणि दान करण्यासाठी सकाळी 11:13 तर दुपारी 12:33 हा शुभ मुहूर्त आहे. या काळात विधिपूर्वक आणि मनापासून पूजा केली तर अधिक फलप्राप्ती होते असं मानले जाते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही वाटल्यास तर कमेंट नक्की करा. श्री swamisamarth.